विकृत मानसिकतेचा कळस गाठणारी घटना पुण्यात घडली आहे. पत्नीवर चारित्र्याचा संशय घेत पतीनं अघोरी पाऊल उचललंय. नराधम नवऱ्यानं पत्नीला आधी बेदम मारहाण केली, त्यानंतर गुप्तांगाला कुलूप लावल्याचा धक्कादायक प्रकार पिंपरी चिंचवडमधील वाकड येथे उघडकीस आलाय. या प्रकारानंतर पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत नराधम पतीनं तिच्या गुप्तांगाला अक्षरशः खिळ्यानं छिद्र पाडून कुलूप लावलं. त्यानंतर कुलपाची चावी फेकून दिली. आठवडाभर पत्नीनं असहाय्य वेदना सहन केल्यानंतर अखेर रुग्णालय गाठलं. त्यानंतर हा विकृत प्रकार समोर आलाय. ही घटना वाकड येथे उघडकीस आली आहे. या प्रकरणी 28 वर्षीय पत्नीनं वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार 30 वर्षीय पतीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिला आणि तिचा पती मूळचे नेपाळचे आहेत. आरोपी पतीची बहीण आणि मेहुणे वाकड सूर्या अंडरपास येथे वास्तव्यास आहेत. आरोपीचे मेहुणे एका गॅरेजमध्ये कामाला आहेत. आरोपी पतीला दारूचं व्यसन आहे. आरोपी काहीच कामधंदा करत नाही. या दाम्पत्याला 5 आणि 3 वर्षीय 2 मुली आणि 9 महिन्याचा एक मुलगा आहे. दरम्यान आरोपी पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन आरोपी पती पत्नीला वारंवार मारहाण करत होता. भाऊ काहीच काम करत नसल्यानं बहिणीनं त्याला पुण्यात बोलावून घेतलं. 7 ते 8 दिवसापूर्वीच हे दाम्पत्य वाकड येथे आलं होतं. बहिणीच्या घराशेजारीच आरोपी राहत होता. वाकड येथे आल्यानंतर या दाम्पत्यामधील वाद अधिक वाढला. चारित्र्याच्या संशयावरून आरोपी हा पत्नीला सतत मारहाण करू लागला. दिनांक 11 मे रोजी 10च्या सुमारास त्यानं पुन्हा पत्नीला चारित्र्याच्या संशयावरून मारहाण केली. पत्नीवर ब्लेडनं गुप्तांगावर वार करून तिला गंभीर जखमी केलं. यावर न थांबता त्यानं पत्नीला चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर पत्नीला ओढणीच्या सहाय्यानं बांधून पतीनं लोखंडी खिळ्यानं पत्नीच्या गुप्तांगाला छिद्र पाडलं आणि कुलूप लावलं. गेल्या आठवडाभर विवाहितेनं सर्व त्रास अंगावर काढला. असहाय्य वेदना होऊ लागल्यानंतर अखेर तिनं महापालिकेचे यशवंतराव चव्हाण रुग्णालय गाठलं. त्यानंतर हा अमानवी प्रकार समोर आला. हा प्रकार उघडकीस येताच पोलिसांनी आरोपी पतीला बेड्या ठोकल्यात. या प्रकरणाचा पुढील तपास फौजदार बालाजी मेटे करीत आहेत. विकृत पतीनं 11 मे रोजी विवाहितेच्या गुप्तांगावर ब्लेडने वार केले. गुप्तांगाला छिद्र पाडून कुलूप लावलं. त्यानंतर त्याने चावी फेकून दिली. 6 दिवस पत्नीने त्रास सहन केला, मात्र जखमांमध्ये इन्फेक्शन होऊन जखमा चिघळण्यास सुरुवात झाली. वेदना सहन करण्याच्या पलीकडे गेल्यानंतर पत्नीनं रुग्णालयात धाव घेतली. हा प्रकार पाहिल्यानंतर उपचार करणारे डॉक्टरही हादरून गेले. चावी मिळत नसल्यानं अखेर डॉक्टरांवर शस्त्रक्रिया करून कुलूप काढण्याची वेळ आली. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.